ते वास्तव आहे. आणि हे काय ते खरे बिगे नुसते असेल ते हे चिल्लू पिल्लू यांची ऐपत आहे का, ऐका कुवत आहे का, अवकात आहे का माझ्यावरती बोलायची? हिंमत असेल उद्धवजींनी डायरेक्ट बोलावं, मी त्यांना उत्तर देईन. होऊन जाऊ दे नार्को टेस्ट दोघांची, माझी तयारी आहे त्यासाठी. अरे 2 दिवस तर कोणाला वरती पाठवत पण नव्हते. 2 दिवस मातोश्रीमध्ये वरती कोणालाही पाठवत नव्हते, कोणाला एंट्री नव्हती. आणि तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो की शिवसेना प्रमुख सारख्या माणूस ज्यावेळेला आजारी असतो त्यावेळेला डॉक्टर डिक्लेअर करतात, बट डेथ झाली. या ठिकाणी मला डिक्लेअर करायला लावलं, मी गेलो लोकांसमोर, मी गेलो. यांना माहिती आहे काय खवे फिगेला सगळ्यांना काय ते. अतिशय जबाबदारीने बोलतोय मी. आणि मी मर्द माणूस आहे हो, मी असा गांडू नाही आहे, घाबरणार नाही मी. एवढंच आहे की इतक्या वर्ष मी बोललो नाही, ही गोष्ट मान्य आहे मला, ही गोष्ट मला 100% मान्य आहे. पण काल ओघाओघामध्ये ती बोलून गेलो मी, मी ठेवून नाही बोललो काल. भाषणाच्या ओघाओघामध्ये मी ते काल बोलून गेलो. कारण Uddhav Thackeray ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो Uddhav Thackeray नाही आहे हे महाराष्ट्र जनतेला कळू देत. हा वाघाचा जो कातळाचा मुखवटा त्यांनी घातलाय ना, तो वाघ नाही आहे, हे लांडगा आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत. आणि म्हणून काल मी ओघाओघानं बोलून गेलो. काल अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, अनेक गोष्टी आहेत. उद्धवजींनी यावं माझ्यासमोर, मी सांगेन, बोलेन मी. उद्धवजींनी सांगावं रामदासभाई बोला, बोलेन, नक्की बोलेन. आणि ज्या ज्या वेळेला मी तोंड उघडीन ना, मातोश्री अशी कापेल, हातगा बसेल मातोश्रीला. माझ्या नादाला लागू नका, माझ्या नादाला लागू नका. मी शिवसेना प्रमुखांसोबत निष्ठेने दिवस काढले आहेत, बाळासाहेबांच्या सोबत निष्ठेने दिवस काढले आहेत. हजारो वेळा बाळासाहेबांनी माझी पाठ थोपटलेली आहे. त्या बाळासाहेबांच्या बाबतीत जर असं घडलं असेल 2 दिवस, तर ते अतिशय वाईट गोष्ट आहे, अतिशय गंभीर गोष्ट आहे. आणि माझं म्हणणं तर स्पष्ट आहे, मीडियानं जावं, साहेबांच्या वेळेला जे जे डॉक्टर होते ते डॉक्टरने विचारून घ्यावं, बाबा साहेबांची डेथ कधी झाली होती, संपलाचा विषय. मी खोटं बोलत असेल तर. आणि म्हणून जबाबदारीने बोललोय, मी जे बोललोय त्या वक्तव्याशी मी ठाम आहे, बदलणार नाही. मला प्रसिद्धी नको, बाळासाहेबांच्या बाबतीत तर नकोच नको. पण ही अतिशय गंभीर बाब आहे. बाळासाहेबांच्या माणसाच्या बाबतीमध्ये असं होत असेल, आमच्या दैवतच्या बाबतीमध्ये होत असेल, तर सगळ्या शिवसैनिकांना दुःख होईलच ना. ते का होणार नाही दुःख, का होणार नाही? का 2 दिवस शरद पवार साहेब आले होते, त्यांना वरती पाठवलं नाही, कुणाला वरती पाठवलं नाही?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.